काय झालं धनी?
आज मी निर्णय केलाय की जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत राजगादीचा वारसदार चंद्राला करायचं, लहान बंधू मोहन त्याच्या हाताखाली कामगिरी करेल.
कोणता? धनी, तुम्ही अचानक मला हा प्रश्न टाकला. मला 5 मिनिटाची मुदत द्या, मी थोडा विचार करते आणि तुम्हाला सांगत असते.
कर, कसला विचार करते आणि मग मला सांग.
ठीक आहे. बाई ग, महाराजांनी तर मला संकटात टाकलं. काय तर म्हणे राजगादीचा राजा होणार तर चंद्र, मोहन नाही. मी बी बघते की राजगादीचा राजा चंद्र कसा होतो. होणार तर फक्त माझा मोहन. मोहन का? कारण की मोहन माझ्या स्वतःचा मुलगा आहे आणि चंद्र जो आहे ना तो माझ्या सवतीचा मुलगा आहे. म्हणून ह्या राजाचा राजा बनणार तर फक्त माझा मोहन, आणि मोहनच्या हाताखाली शिपाईचं काम करत तर फक्त चंद्र. बोलवते महाराजांना आणि त्यांना सांगत असते. अहो धनी, झाला माझा विचार.
काय विचार केलास?
मी विचार असा केला की ह्या राजगादीचा राजा होणार तर फक्त माझा मोहन.
हो इमलावती,
हा,
ज्याचा मान हा त्याला पाहिजे. राजघराणं असो, देशमुख घराणं असो किंवा कोणत्याही प्रकारचं घराणं असो, त्या घराण्याची रीत असते, त्या घराण्याची प्रथा असते की घरामध्ये जो वडील त्याला राजगादीच्या वारसदाराचा हक्क दिला जातो. आणि आपल्या घरामध्ये वडील चंद्र आहे, म्हणून राजगादीचा वारसदार होणार तर फक्त चंद्र.
मी म्हणते राजगादीचा राजा होणार तर फक्त माझा मोहन.
चंद्र, चंद्र.
मोहन, मोहन.
पाहतो मी तो कसा मोहन राजगादीचा वारसदार होतोय. तर जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत चंद्राशिवाय राजगादीचा वारसदार कोणी होणार नाही.
बाई ग धनी, तुम्ही आतापर्यंत माझ्यावर हात उचलला नाही आणि आज तुम्ही माझ्यावर हात उचलला. मी बी बघते की ह्या राजगादीचा राजा चंद्र कसा होतो. होणार तर फक्त माझा मोहनच. येत असते.
सर्व जगी सुखी असा कोण आहे? विचारी मनात शोधून आहे. ह्या जगात कोणीच असा मनुष्य सुखी नाही. सोबती बोट कोण सांगेल की आल्या जीवनात मी सारं सुख प्राप्त केलं म्हणून? प्रत्येक माणूस नगरीचे राजे शामराव, त्यांचा मी वडील मुलगा, नाव माझं चंद्र. मी लहान असताना आमची जन्मदाते स्वर्गवास झाली. आमच्या वडिलांनी आमचा सांभाळ करण्यासाठी दुसरं लग्न केलं. इमलावती संगतीने इमलावतीने असाच माझा सांभाळ केला, हाताचा ग्रास माझ्या मुखात दिला, मला लहानचा मोठा केला, वाढवलं वाढतोला जगाचा बाजार आमच्या सावत्र आईने आम्हाला दाखवला. मग यावर म्हणे की जन्म देणाऱ्यापेक्षा पालन करणारा फार श्रेष्ठ असतो.
भगवान श्रीकृष्णाला जन्म दिला देवकी मातेनं, त्यांचा सांभाळ केला यशोदा मावशीनं, म्हणून यशोदा मावशी ही श्रेष्ठ ठरल्या गेली.
फोन करायला पाहिजे फोन करायला पाहिजे होता पण
आई आमच्या नजरेमध्ये फार श्रेष्ठ आहे. या आई वडिलांचे फार उपकार आहे माझ्यावर. म्हणून माझ्या मनाची एक इच्छा आहे की ज्याप्रमाणे श्रावण बाळांना कावड करून आई वडिलांना काशी यात्रेला घेऊन गेला, त्याचप्रमाणे माझ्या आई वडिलांची काशी यात्रा मी स्वतःच्या खांद्यावरती करणार.
काय माणूस आहे. अरे दादा, आपण फोन करतो, तो फोन नाही करत. हा? किती आहे? आपण फोन करतो, तो फोन नाही करत.
कारण चांगलं करा तर माणसाचं चांगलं होतं बाई.
मग मी काय आलं का
जशी काही राम लक्ष्मणांची जोडी.
तुमचा नंबर देऊन देता, तुम्हाला फोन करेल.
गावातून निघालो तर बघा कोण चालले तर चंद्रमोहनाची जोडी चालली.
असला तरी पुढे ना तुम्हाला डायरेक्ट साधं सांगतो.
असे आमचा बंधुप्रेम आहे. आज आपल्या हिंदू धर्माचा महत्वाचा सण म्हणजे विजयादशमी, दसरा.
दोन तीन तमाशे आहे ना, या दोन्ही वाढवांना सोडले, याने बी सोडला ना याने बी सोडला.
मनाची इच्छा झाली रानात जायचं, शलांगण खेळायचं, सोनं सोनं आणून वडील झाल्या माणसांना वाटून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा.
ये नाही झालं त्याचा तमाशा आहे, पण बॅटरी उचलून जाईल त्या.
माझ्या भावाला बोलवतो आणि जातो या रानात. अरे मोहन,
मी उभा होतो,
ए मोहना, मोहन, आज विजयादशमी, दसरा आहे, रानात जायचं शलांगण खेळण्यासाठी.
ते फोन करून सण विचारावं लागेल ते इकडून गेलाय का बस स्टँड.
पण आपण आज्ञाधारक मुलं आहे, आधी वडिलांची आज्ञा घेऊ, त्याच्यानंतर आपण शलांगण खेळण्यासाठी जाऊ.
ते काय आहे माया भोवती नाही ठेवतो.